नमस्कार मित्रांनो, चित्रपट विश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचा निमोनिया झाल्याने दुःखद अंत झालेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा एक सुपर हिरो म्हणजे बॅटमॅन. याच बॅटमॅनच्या भूमिकेतून लोकप्रिय झालेले अभिनेते val kilmer यांचं दुःखद निधन झालेलं आहे. वयाच्या 65व्या वर्षी वेल यांनी अखेरचा श्वास घेतला. निमोनिया झाल्याने वेल यांची प्राणज्योत मालवली. वेल यांची लेक मर्सिडीज किल्मरने वडिलांच्या निधनाची दुःखद बातमी त्यांच्या चाहत्यांना सांगितलेली आहे. मंगळवारी 1 एप्रिलला लॉस एंजलिसमध्ये वेल यांचं निधन झालं. वेल यांच्या निधनामुळे सिनेजगतावर शोककळा पसरलेली आहे. वेल यांना 2024मध्ये कॅन्सरचं निदान झालं होतं, परंतु उपचारानंतर ते ठीक झाले. वेल यांच्या करिअरबद्दल सांगायचं झालं तर 1984 साली आलेल्या टॉप सिक्रेट या सिनेमातून त्यांनी त्यांच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. याशिवाय त्यांनी Top Gun, Willow, Heat, Real Genius अशा लोकप्रिय सिनेमांमध्ये काम केलेलं आहे. वेल यांच्या प्रत्येक भूमिकेने त्यांच्या चाहत्यांचं मन जिंकलं. वेल अभिनेते म्हणून चांगले असल्याने त्यांच्या निधनाबद्दल हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते वेल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.